अर्जुनवाड येथील हनुमान सेवा संस्थेच्या चेअरमनपदी गजानन करे तर व्हाईस चेअरमनपदी संजय महाडिक बिनविरोध. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील श्री हनुमान विकास सेवा संस्थेच्या चेअरमनपदी गजानन करे तर व्हाईस चेअरमनपदी संजय महाडिक यांची बिनविरोध निवड झाली. निवडणूक अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक PJ Meshram यांच्या अध्यक्षतेखाली निवड प्रक्रिया पार पडली.
संस्थेचे मावळते chairman advocate Pramod Patil, vice chairman Chandrakant Gangdhar यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने या पदाच्या रिक्त जागेसाठी निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी संस्थेचे माजी चेअरमन प्रदीप चौगले सावकर, शिवगोंडा पाटील, नंदकुमार पाटील, विशाल सूर्यवंशी, दिलीप कळंत्रे, शरद चौगले, किसन कांबळे, श्रीशैल हेगान्ना, गणपती खोत, विद्याराणी मोरे, अनिता दुधाळे, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक निरीक्षक BR Patil, bank निरीक्षक जयवंत तिटवे, सचिव अफसर पाशा मदार मुजावर, head clerk Shrikant Gangdhar, clerk Avadhoot Patil, खत क्लार्क आदित्य बेनाडे, धान्य क्लार्क संभाजी पाटील, शिपाई आशिष पाटील, धनंजय मोरे, विजय दुधाळे, सभासद वर्ग उपस्थित होते. यावेळी स्वागत प्रदीप चौगले, आभार नंदकुमार पाटील यांनी मानलं. दरम्यान संस्थेचे 1231 सभासद असून संस्थेच्या पीक कर्ज व मध्यम मुदत कर्ज वाटप 9 कोटी 50 लाख आहे. येत्या 1-2 वर्षात तोटा कमी करून संस्थेच्या सभासदांना लाभांश देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे माजी चेअरमन व विद्यमान सदस्य प्रदीप चौगले सावकर यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगान्ना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.